बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून. पुण्यात ठाकरे गटात पुन्हा एकदा भगदाड पडलंय. उद्धव ठाकरेंची साथ सोडलेला नेता उदय सामंतांच्या भेटीला गेलाय. राजेश पळसकरांचा उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा देण्यात आलाय. पळसकरांवर उदय सामंत यांची गाडी फोडण्याचा आरोप होता. पळसकरांच्या प्रवेशाला पुण्यातील काही शिवसैनिकांचा आणि एका बड्या नेत्याचा विरोध आहे. मात्र मंत्री उदय सामंतांकडून पळसकरांच्या प्रवेशासाठी ग्रीन सिग्नल देण्यात आल्याची माहिती आहे. राजेश पळसकर शिवसेनेत जाणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे मोठी बातमी समोर येते. पुण्यात शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं भगदाड पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, राजेश पळसकर शिवसेनेत जाणार असल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. मागील काही दिवसांपूर्वी जे आहे ते राजेश पळसकरांनी त्यांचा उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा जो आहे तो दिलेला होता आणि त्यानंतर ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशा प्रकारची चर्चा जी आहे ती रंगलेली होती. परंतु काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस उदय सामंत जे आहेत ते पुण्यामध्ये आले होते काही वर्षांपूर्वी, ज्यावेळेस शिंदेंनी सगळं बंद केलेलं होतं त्यावेळेस उदय सामंत यांच्या गाडीवरती जी आहे ती दगडफेक करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये राजेश पळसकरांचं नाव घेतलं जात होतं. त्यामुळे राजेश पळसकरांच्या शिवसेनेला प्रवेशाला जे आहे ते पुण्यातील काही शिवसैनिकांनी विरोध केल्याची बाब किंवा माहिती जी आहे ती समोर येत होती. परंतु आता स्वतः राजेश पळसकरांनी जी आहे ते उदय सामंतांची भेट घेतलेली आहे आणि तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करा अशा प्रकारचं मत जे आहे ते उदय सामंत यांनी पळसकरांसमोर व्यक्त केलंय. त्यामुळे आता निश्चितचपणाने पळसकरांचा प्रवेश जो आहे तो नेमका कधी होतोय, कारण का आणखी देखील 2-3 नावं जी आहेत ती मोठी चर्चेतली आहेत आणि या सगळ्यांचा जो आहे तो पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन पक्षप्रवेश करण्याचं उद्दिष्ट जे आहे ते शिवसेनेने गाठलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये नेमकं कोण कोण शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेमध्ये कोण कोण येतं हे पाहणं महत्वाचं आहे. कारण का मागील काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंचे 5 नगरसेवक देखील उद्धव ठाकरेंना सोडून गेलेले होते. उद्धव ठाकरेंना सोडून ते भाजपमध्ये प्रवेश केलेले होते आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जे आहे ते राजेश पळसकर जे की उपशहर प्रमुख कोथरूड भागामध्ये मोठं वलय जे आहे ते राजेश पळसकरांचं आहे आणि तिथे शिवसेना त्यांनी अनेक दिवस वाढवलेली आहे. त्यामुळे आता राजेश पळसकर जर का उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले तर हा मोठा फटका जो आहे तो उद्धव ठाकरेंना बसू शकतो.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता पुण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आता मोठा धक्का बसल्याचंच पाहायला मिळतंय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.